नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राष्ट्रध्वजाचा अपमान झाल्याप्रकरणी कारवाई करण्याच्या मुद्द्यावरून विधानसभेत आजही प्रचंड गदारोळ. घनकचरा व्यवस्थापनासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही, नगरविकास राज्यमंत्री रणजित पाटील यांची विधान परिषदेत ग्वाही. अनुसूचित जाती, जमाती आणि महिलांमध्ये उद्योजकतेला प्रोत्साहन देणाऱ्या स्टँडअप इंडिया मोहिमेचा पंतप्रधान आज करणार शुभारंभ. आज जाहीर झालेल्या पतधोरणात रेपो दरात 0.25% कपात करत रिझर्व्ह बँकेचा सर्वसामान्यांना दिलासा. भीषण पाणी टंचाईग्रस्त लातूरला मिरजेहून रेल्वेनं पाणी पुरवठा करण्याची तयारी पूर्ण झाल्याची एकनाथ खडसे यांची माहिती. ताशी 160 किलोमीटर वेगानं धावणाऱ्या भारतातल्या सर्वात वेगवान गतिमान एक्सप्रेसचा झाला शुभारंभ. आणि शोषित आणि वंचितांच्या उत्थानासाठी झटणारे बाबू जगजीवन राम यांना जयंतीदिनी आदरांजली. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. सभागृहात राष्ट्रध्वजाचा अपमान झाला आहे या संदर्भात अवमान करणाऱ्या सदस्यांवर कारवाई करण्याच्या मुद्द्यावरून विधानसभेत आजही प्रचंड गदारोळ झाल्यानं सदनाचं कामकाज अध्यक्षांनी दोन वेळा स्थगित केलं. भाजपाचे आशिष शेलार यांनी सदनात जितेंद्र आव्हाड यांच्याकडून राष्ट्रध्वजाचा अपमान झाल्याचा मुद्दा माहितीच्या मुद्द्याद्वारे उपस्थित केला. मात्र या संदर्भात सत्ताधारी सदस्य विनाकारण राजकारण करत असल्याचा आरोप विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केला. तर जयंत पाटील यांनीही अधिकृत चित्रीकरणाव्यतिरिक्त सभागृहात खासगी चित्रफीत काढल्याचा मुद्दा उपस्थित केला. काँग्रेसच्या सदस्यांनी यावेळी काही चित्र फडकावली. दोन्हीकडच्या सदस्यांनी प्रचंड घोषणाबाजी केली. अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी संबंधित चित्रफीत सर्वपक्षीय गटनेत्यांच्या समोर तपासून योग्य निर्णय घेऊ असं सांगितल्याचं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कुवळेकर यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. विधानसभेच्या प्रेक्षक गॅलरीत धनगरांना आरक्षण देण्याच्या मुद्द्यावरून प्रेक्षकांनी घोषणा देऊन गोंधळ केला. यामुळे अध्यक्षांनी विधानसभेचं कामकाज 10 मिनिटांसाठी तहकूब केलं. त्यानंतर सुरक्षा रक्षकांनी गोंधळ घालणाऱ्या प्रेक्षकांना बाहेर काढलं. राज्याची वाढती लोकसंख्या लक्षात घेता घनकचरा व्यवस्थापनासाठी शासन स्तरावर विविध प्रयत्न होत असून यासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही, अशी ग्वाही नगरविकास राज्यमंत्री रणजित पाटील यांनी आज विधान परिषदेत दिली. राज्यातल्या महानगरपालिका क्षेत्रात वाढत्या लोकसंख्येमुळे घनकचरा व्यवस्थापनासाठी महानगरपालिकांची अपुरी यंत्रणा, रस्त्यांची दुरवस्था, प्रदूषण यासारख्या विविध मुद्द्यांवर विरोधकांनी नियम 260 अन्वये उपस्थित केलेल्या चर्चेला ते उत्तर देत होते.
घनकचरा व्यवस्थापनात खाजगी कंपन्यांचाही सहभाग वाढवावा लागेल असं सांगत या संदर्भात सर्व संस्थांची एकत्र बैठक घेऊन तोडगा काढण्याची गरज आहे. 14व्या वित्त आयोगाचा 50% निधी हा घनकचरा व्यवस्थापनासाठी खर्च करावा लागेल असं त्यांनी सांगितलं. ग्रामीण भाग हागणदारी मुक्त करण्यासाठी रोड मॅप तयार करण्यात येत असल्याची माहिती राज्यमंत्र्यांनी दिली. सांडपाण्यावर प्रक्रिया करून त्यातील मिथेन गॅस वेगळा काढून हे पाणी नजीकच्या औष्णिक विद्युत केंद्राला विकत देण्यात येईल. हा प्रयोग नागपूरमध्ये प्रायोगिक तत्वावर राबवण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलं. शहरात वाढत असलेली वाहनांची संख्या लक्षात घेता पार्किंग आणि वाहनांची संख्या यासाठी समान धोरण तयार करण्यात येईल असं रणजित पाटील यांनी यावेळी सांगितल्याचं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज नॉयडा इथं स्टँडअप इंडिया अभियानाचा प्रारंभ होणार आहे. या अभियानांतर्गत अनुसूचित जाती, जमाती आणि महिलांमध्ये उद्योजकता वाढीला लागावी यासाठी 10 लाख ते 1 कोटी रुपयांपर्यंतचं कर्ज उपलब्ध होणार आहे. व्यावसायिक बँकेच्या प्रत्येक शाखेतून 2 जणांना कर्ज मंजूर करण्यात येईल. कर्ज घेणाऱ्यांना रुपे कार्डही देण्यात येईल. या अभियानांतर्गत एक वेब पोर्टलही सुरू करण्यात येणार असून या पोर्टलद्वारे ऑनलाईन नोंदणी करण्यात येईल, तसंच इतर सहाय्यक सुविधाही उपलब्ध होतील. पंतप्रधानांच्या हस्ते आज 5100 ई रिक्षांचं वितरण करण्यात येणार आहे. तसंच पंतप्रधान आज एका कौशल्य विकास केंद्राचं उद्घाटनही करणार आहेत. भारतीय रिझर्व्ह बँकेनं आज रेपो दरात 0.25% कपात करून सर्वसामान्यांना काहीसा दिलासा दिला. नवीन आर्थिक वर्षातलं पहिलं द्वैमासिक पतधोरण रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर रघुराम राजन यांनी आज जाहीर केलं. नवीन धोरणानुसार रिझर्व्ह बँकेचा रेपो दर आता 6.75% वरून 6.50% कमी होईल. मात्र रिव्हर्स रेपो दरात 0.25% वाढ करण्यात आली आहे. CRR म्हणजेच राखीव रोखतेच्या प्रमाणात कोणताही बदल झालेला नाही. रेपो दर कमी केल्यामुळे गृह आणि वाहन कर्ज स्वस्त होऊन सर्वसामान्यांना दिलासा मिळू शकेल. देशात गुंतवणुकीला पोषक असणारं सध्याचं वातावरण आणि उत्पादन दरातील वृद्धी लक्षात घेता खासगी गुंतवणुकीचा पूर्ण क्षमतेनं वापर केला जावा यासाठी रेपो दर कमी करण्याचा निर्णय घेतल्याचं राजन यांनी यावेळी सांगितलं. आर्थिक सुधारणा कार्यक्रमात सरकार योग्य दिशेनं वाटचाल करत असून त्यासाठी उचललेल्या पावलांचं राजन यांनी यावेळी स्वागत केलं. देशाचा आर्थिक विकास दर 7.6% राहील असा विश्वासही राजन यांनी व्यक्त केला. कर चुकवेगिरी करण्यासाठी परदेशात गुंतवणूक करणाऱ्यांची माहिती उघड झालेल्या पनामा पेपर संबंधी कायदेशीर कारवाई नेमकी कशा पद्धतीनं करता येईल याचा तपास एका पथकामार्फत केला जाईल असं राजन यांनी यावेळी स्पष्ट केलं. यावर्षी पर्जन्यमान चांगलं झालं तर रेपो दरात आणखी कपात होऊ शकते असं सुतोवाचही रघुराम राजन यांनी केलं. रेपो दर कमी केल्यामुळे विकासाच्या प्रक्रियेला वेग येईल तसंच अर्थव्यवस्था मजबूत व्हायला मदत होईल असंही राजन यांनी यावेळी सांगितलं.
लातूरमध्ये निर्माण झालेल्या भीषण पाणी टंचाईवर उपाययोजना म्हणून लातूरला मिरजेहून रेल्वेनं पाणी पुरवठा करण्याची तयारी पूर्ण झाल्याची माहिती राज्याचे महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी आज मिरज इथं पत्रकारांशी बोलताना दिली. या संदर्भात आज आयोजित केलेल्या आढावा बैठकीला ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे या देखील उपस्थित होत्या. रेल्वेनं पेयजल पुरवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या रेल्वेच्या टँकर सफाईची सुविधा राजस्थानमधील कोटा इथं उपलब्ध आहे. त्यामुळे स्वच्छ होऊन टँकर आले की येत्या 4 दिवसात मिरजेहून पाणी वाहून आणणारी रेल्वेगाडी सोडण्यात येईल, असं यावेळी प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींना सांगण्यात आलं. पेयजल वाहतूक करण्यासाठी 2 रेल्वेगाड्या वापरण्यात येणार आहेत. पाणी टंचाईची तीव्रता लक्षात घेऊन आवश्यकता असेल तोपर्यंत रेल्वेनं नियमित पाणी पुरवण्यात येईल, असंही सांगण्यात आलं. यावेळी पाणी पुरवठा खात्याचे मुख्य सचिव राजेश कुमार, मदत आणि पुनर्वसन खात्याचे सचिव गोविंदराज आदी उपस्थित होते. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात. ताशी 160 किलोमीटर वेगानं धावणाऱ्या देशातल्या सर्वात वेगवान गतिमान एक्सप्रेसनं आज हजरत निजामुद्दीन ते आग्रा दरम्यानचं अंतर केवळ 100 मिनिटात पार केलं. गतिमान एक्सप्रेसचा आज शुभारंभ झाला. रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी आज सकाळी हजरत निजामुद्दीन स्थानकात या रेल्वेगाडीला हिरवा झेंडा दाखवला. रेल्वे मंत्र्यांच्या हस्ते यावेळी प्रवासी लाऊंजचंही उद्घाटन करण्यात आलं. या वेगवान रेल्वेगाडीत मोफत वायफाय सुविधा उपलब्ध असून डब्यांना स्वयंचलित दरवाजे आहेत. 12 डब्यांच्या या गाडीत रेल्वे सुंदर्याही आहेत. शुक्रवार वगळता आठवड्याचे इतर सर्व दिवस ही गाडी धावणार आहे. ताजमहाल पाहायला येणाऱ्या पर्यटकांच्या सोयीसाठी ही गाडी सुरू करण्यात आली आहे. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात. उधमपूर श्रीनगर बारामुल्ला या महत्वाकांक्षी रेल्वे मार्गामुळे स्थानिक कामगारांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होत आहेत. हा महत्वाकांक्षी प्रकल्प पूर्ण झाल्यावर इथल्या पर्यटन व्यवसायातही वृद्धी होईल आणि त्यामुळे जम्मू काश्मीर राज्याचा आर्थिक विकासही होईल.
प्रतिकूल भौगोलिक परिस्थितीत सुद्धा कोकण रेल्वे मार्ग बांधण्याचं अवघड काम कोकण रेल्वे महामंडळानं यशस्वी करून दाखवलं आणि आता जम्मू काश्मीरच्या पर्वतराजीत रेल्वे मार्ग उभारण्याचं काम कोकण रेल्वे महामंडळानं हाती घेतलं आहे. या आव्हानात्मक प्रकल्पात मदत होत आहे ती स्थानिक अकुशल कामगारांची. या कामगारांना सध्या घराच्या जवळच रोजगाराची संधी उपलब्ध झाली आहे.
यहाँ पे काम करने से पहले यहाँ पे कोई काम नहीं था, मतलब छोटा मोटा काम मिलता था तो उसमें क्या 3-4 लोग करते थे, बाकी जो जितने भी लोग हैं तो बाहर जाके कहीं जम्मू हो गया, जहाँ कटरा हो गया, जहाँ दिल्ली वगैरह, वहाँ पे जाके काम करते थे।
अभी यहाँ पे काम आने की वजह से मतलब बहुत लोगों को सुविधा मिल गई है। अभी घर में मतलब घर के पास ही काम करके और घर के में पैसे कमा के शाम को अपने घर में जाके रह सकते हैं।
काश्मीर या निसर्गरम्य ठिकाणाचं पर्यटकांना कायमच आकर्षण वाटतं. हा रेल्वे मार्ग पर्यटकांसाठी सुद्धा फायदेशीर ठरणार आहे. प्रवास सुलभ, गतिमान आणि स्वस्त होणार आहे. आमचे प्रतिनिधी शिशिर शेलार यांनी इथल्या पर्यटकांशी संवाद साधला.
याच्यामध्ये ना रेल्वेचं जर सहकार्य असलं तर जेणेकरून पब्लिकला लवकरात लवकर इथं पोहोचता येईल. आता बाय बॉम्बे टू श्रीनगर, श्रीनगरमध्ये फ्लाईटने यावं लागतं, तिथून पुढं प्रायव्हेट गाडी त्यांच्याच गाडीमध्ये आपल्याला बसावं लागतं. त्यानंतर त्या पद्धतीनंच ते टुरिस्ट अँड काश्मीरचे जे सरकार आहे किंवा तिथलं जे नियोजन आहे त्या पद्धतीनंच आपल्याला इकडे यावं लागतं. त्यामध्ये पैसे पण जास्त जातात, पण बघण्यासाठी तर यावं लागतं, कारण हा भारताचा एक सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे आणि हा बघितल्यानंतर थोडं जीवनाचं सार्थक झाल्यासारखं असं वाटतं.
पर्यटन वृद्धी, नव्या रोजगाराच्या संधी, त्यामुळे जम्मू काश्मीर राज्याचा विकास आणि पर्यायानं देशाचा विकास करणारा हा रेल्वे मार्ग अतिशय महत्त्वाचा आणि आव्हानात्मक आहे.
हवामान बदल, पाण्याचं दुर्भिक्ष, पीक पद्धतीतील बदल यांचा विचार करूनच केंद्र सरकारनं शेतकऱ्यांच्या हितासाठी पीक विमा योजना लागू केली आहे. त्याचा लाभ सर्व शेतकऱ्यांनी घ्यावा असं आवाहन सोलापूरचे खासदार शरद बनसोडे यांनी आज केलं. सोलापूर कृषी विज्ञान केंद्राच्या वतीनं कृषी केंद्रामध्ये पीक विमा जनजागृती मेळाव्याचं आयोजन केलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. अवकाळी पाऊस, गारपीट, वादळी वारा आणि नैसर्गिक संकटांमुळे शेतमालाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होतं. परिणामी शेतकरी कर्जबाजारी होतो. या गोष्टी टाळण्यासाठी पंतप्रधान पीक विमा योजना लागू करण्यात आली आहे. ही योजना शेतकऱ्यांना संजीवनी ठरणार असल्याचंही खासदार बनसोडे यांनी सांगितलं. याप्रसंगी कमी पाण्यावरील शेती, शेतीला पूरक व्यवसाय, पशुपालन योजना, बदलती पीक पद्धती, सेंद्रिय शेती या विषयांवर आधारित कृषी प्रदर्शनही भरवण्यात आलं होतं. वातावरणात झालेल्या बदलामुळे परभणी जिल्ह्यातल्या भारसवाडा गावातील मेंढ्यांना अँथ्रॅक्स रोगाची लागण झाली आहे. आतापर्यंत या आजारानं 140 मेंढ्यांचा मृत्यू झाला असून आणखी मेंढ्या दगावण्याची शक्यता आहे. या रोगाची माणसालाही लागण होऊ शकते, त्यामुळे राज्याच्या पशुसंवर्धन विभागानं सतर्कतेचा इशारा दिला आहे. भारसवाडा गावातल्या मेंढ्यांच्या रक्ताचे नमुने तपासल्यावर अँथ्रॅक्स रोगाची लागण झाल्याचा अहवाल काल हाती आला आहे. यामुळे या परिसरातील शेतकरी आणि मेंढपाळ यांच्यात चिंतेचं वातावरण आहे.
आमच्या मेंढ्याला रोग आला. रोग आल्यानंतर ते आमच्या मेंढी मारायली. आता मेंढी मारता वेळेस 5 मिनिटांमध्ये मेंढी मारायली. तर आता कमीत कमी आमच्या गावामध्ये 100 मेंढ्या मेल्यात. कोणाच्या 10, कोणाच्या 15, कोणाच्या 20 अशा. तर आमचा व्यवसाय हेच आहे मेंढ्याचा. शेती दुष्काळामुळे पिकली नाही, काही नाही. तर आता आम्हाला उपाशी मारायची वेळ आली. काही शिल्लक राहिले ते बी त्याच जाण्या मार्ग. डॉक्टरला यायला विचारलं, ते म्हणते तर की याची काही इलाज नाही, काय नाही. तर आता जे आहे ते सरकारनं आम्हाला काहीतरी, शासनानं आमच्यावर काहीतरी बघावं आमच्याकडं.
अँथ्रॅक्स रोगाबाबतचा अहवाल हाती आल्यानंतर पशुसंवर्धन विभागानं उपाययोजना हाती घेतल्या आहेत. या रोगावरची विशेष प्रतिबंधक लस बंगळुरूहून मागवण्यात आली असून या लसीद्वारे रोगाचा प्रसार थांबवता येईल असा पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना विश्वास वाटतो. रायगड जिल्ह्यात पोलिसांच्या पुढाकारानं स्थापन झालेल्या दामिनी पथकामुळे जिल्ह्यातल्या महिला वर्गामध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे.
रोड रोमियोंकडून होणाऱ्या महिलांच्या विनयभंगासारख्या घटनांना आळा बसावा या उद्देशानं रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक हक यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातल्या प्रत्येक पोलीस ठाण्यात महिला पोलिसांचं दामिनी पथक तैनात करण्यात आलं आहे. दोन महिला पोलीस कर्मचारी दुचाकीवरून शहरातल्या प्रत्येक शाळा, महाविद्यालय, खाजगी शिकवण्या असलेल्या ठिकाणी गस्त घालत असल्यानं महिलांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. महिला अडचणीत असल्यास या महिला पोलीस कर्मचाऱ्यांशी थेट मोबाईलवर संपर्क साधल्यास आपत्कालीन महिलेला त्वरित मदत उपलब्ध होणार आहे.
तर आम्ही कॉलेज जे झोपडपट्ट्या आहेत किंवा आमचे जे KMFC college, शाळे वगैरे ह्या शाळेतून जाऊन आम्ही त्यांना लेक्चर दिलेलं आहे, महिला कशा असुरक्षित आहेत आणि त्यांनी सुरक्षितता कशी करून घ्यायची या दामिनी पथकाकडून. त्याचबरोबर आपले जे हेल्पलाईन मोबाईल नंबर आम्ही त्यांना दिलेले आहेत, व्हॉट्सअप ग्रुप त्यांचे तयार केलेले आहेत आणि त्यांना आम्ही ज्या वेळेला सांगू की तुमच्यावरती अन्याय झालेला आहे त्याच वेळेला तुम्ही आम्हाला जस्ट कॉल करायचा, आम्ही त्या क्षणी त्या तिथे तात्काळ पोहोचून त्यांना आम्ही मदत करण्याचा प्रयत्न करू.
दामिनी पथक सुरू झाल्याने आम्हाला एक आधार मिळाला आहे. पोलीस खातं हे आमचं मित्र मित्र असून ते आम्हाला मदत करतात, त्यासाठी खूप आधार आहे आम्हाला या प्रकरणाचा.
दामिनी पथकवाले मॅडम आमच्या कॉलेजमध्ये येऊन गेल्या, तर त्यांनी म्हणजे स्त्रीविषयी होणाऱ्या अन्यायावरून म्हणजे पोरींना रस्त्याने जाता येता भीती वाटते, हे लेडीज संरक्षणासाठी हे दामिनी पथक उभे केलेले आहे. तर मला म्हणजे आमच्या घरापर्यंत ही बातमी पोहोचली नाही, त्याच्यामुळे आम्हाला म्हणजे सेफ वाटते की म्हणजे त्यांच्यामुळे आमच्या मनातली भीती गायब झालेली आहे.
दामिनी पथक स्थापन झाल्यानंतर आतापर्यंत केलेल्या कारवाईत अनेक आरोपींना ताब्यात घेण्यात आलं असून मुलींची टिंगलटवाळी तसंच विनयभंगासारख्या घटनांमध्ये घट झाल्याचं पोलीस अहवालातून स्पष्ट झालं आहे.
तंत्रज्ञानामध्ये होणारे बदल आणि नवीन आव्हानं स्वीकारायला शिक्षण संस्था सक्षम झाल्या तरच आजच्या पिढीचा सर्वांगीण विकास होऊ शकेल, असं प्रतिपादन शिक्षण तज्ज्ञ प्रतापराव पवार यांनी वाशिम इथं आज केलं. राजस्थान महाविद्यालयाच्या वतीनं उच्च शिक्षणातले बदलते प्रवाह या विषयावर आयोजित व्याख्यानात पवार बोलत होते. विद्यार्थ्यांना आवश्यक तंत्रशिक्षण मिळण्यासाठी शिक्षण आणि उद्योग क्षेत्रानं एकत्र येऊन काम करण्याची गरज असल्याचंही पवार यांनी यावेळी सांगितलं. कार्यक्रमाला जिल्हा न्यायाधीश विजय सिकची, जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष सोनाली जोगदंड आदी उपस्थित होते. कृषी पंप जोडणीला शेतकऱ्यांचा मिळणारा प्रतिसाद लक्षात घेता जिल्हाधिकाऱ्यांनी कृषी पंपांच्या वीज जोडणीची कामं प्राधान्यानं पूर्ण करावीत, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. मुख्यमंत्र्यांनी काल विदर्भातल्या जिल्हाधिकाऱ्यांशी जलयुक्त शिवार अभियान, धडक विहीर सिंचन योजना, सामूहिक धान खरेदी योजना आदी योजनांचा आढावा घेतला. विदर्भातल्या काही जिल्ह्यांमधल्या पाण्याची पातळी लक्षात घेऊन चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया जिल्ह्यात धडक विहीर कार्यक्रमाची तात्काळ अंमलबजावणी करण्याचे आदेशही मुख्यमंत्र्यांनी दिले. मेळघाट परिसरातल्या आरोग्य विभागातली रिक्त पदं तात्काळ भरण्याचे निर्देशही त्यांनी दिले. देशातल्या सर्व राष्ट्रीय महामार्गांचा विकास करताना मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करून ते हरित महामार्ग बनवण्याचा सरकारचा मानस आहे. त्यासोबतच रस्ते वाहतुकीची कोंडी टाळण्यासाठी राष्ट्रीय जलमार्ग विकसित करण्यावरही सरकारचा भर आहे, अशी माहिती केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी दिली. वाशिम इथं राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं आयोजित केलेल्या भूमिपूजन सोहळ्यात ते काल बोलत होते. दळणवळण सुविधांचा विकास झाल्याशिवाय देशाचा विकास होणार नाही. शेतीला पुरेसं पाणी उपलब्ध नसल्यानं उत्पन्नात घट होत आहे. शेतीसाठी मुबलक पाणी उपलब्ध करून देण्यासाठी पावसाचं जास्तीत जास्त पाणी अडवण्यावर भर देण्याची गरज असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. गडकरी यांच्या हस्ते वाशिम जिल्ह्यातला महामार्ग, उड्डाणपूल आणि विविध रस्त्यांच्या सुमारे 6,500 कोटी रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन झालं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी पालकमंत्री रणजित पाटील, खासदार भावना गवळी आणि इतर मान्यवर उपस्थित होते. पेट्रोल आणि डिझेलच्या दरात काल मध्यरात्रीपासून दरवाढ लागू झाली आहे. पेट्रोलच्या दरात लिटरमागे 2 रुपये 19 पैसे तर डिझेलच्या दरात 98 पैसे इतकी वाढ झाली आहे. गेल्या 20 दिवसात झालेली ही दुसरी दरवाढ आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातल्या तेलाचे भाव आणि डॉलर रुपया विनिमय दरावर पेट्रोल डिझेलचे दर निश्चित करण्यात येतात. कर वसुलीसाठी ऑल आउट योजना राबवणारी कराड नगर परिषद राज्यात कर वसुलीत अग्रेसर ठरली आहे. थकीत कर वसुली आणि गेल्या वित्तीय वर्षातल्या कर वसुलीसाठी नवीन संकल्पना राबवण्यात आल्या. या संकल्पनांतर्गत थकबाकीकडे दुर्लक्ष करणाऱ्या थकबाकीदारांची नावं फ्लेक्स बोर्डवर लावली, तसंच पिण्याच्या पाण्याचं कनेक्शन तात्पुरतं बंद केलं आणि थकबाकीदारांच्या घरांपुढे बँडवादन करण्यात आलं. या अभिनव उपक्रमामुळे 90% कराची वसुली झाली.
काही वेळा सक्ती न करता कठोर कारवाईच्या अनुषंगानं आपण नागरिकांना आवाहन केलं. यामध्ये दुसरी गोष्ट, कराड नगरपालिकेमध्ये नगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात असलेली थकबाकी आणि चालू मागणी ही आम्ही राज्यामध्ये विक्रमी कालावधीमध्ये वसूल करू शकलो, याचा खरंच कराड नगरपालिकेच्या हद्दीमध्ये राहणाऱ्या सर्वांचं नागरिकांचं कराड नगरपालिका प्रशासनाच्या वतीनं मी आभार मानतो.
कोणतीही शासकीय सुट्टी न घेता सकाळी 8 वाजल्यापासून ते रात्री 8 वाजेपर्यंत अतिशय मेहनतीनं आणि प्रामाणिकपणानं काम करून शासनाचे जे उद्दिष्ट होते 100%चं ते पार करण्याचा आम्ही एक प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे आणि तो प्रयत्नात आम्हाला यशसुद्धा आलेला आहे. काही वसूल जो राहिलेला आहे त्यासाठी जे थकबाकीदार आहे त्या थकबाकीदारांच्यावर बोजा नोंदीची प्रक्रिया आम्ही आता लगेच चालू करीत आहोत.
कॉम्रेड पानसरे हत्या प्रकरणाची सुनावणी 11 एप्रिलपर्यंत पुढे ढकलण्यात आली आहे. या खटल्यातील आरोपी समीर गायकवाड याला न्यायालयात हजर न केल्याबद्दल तसंच पोलिसांच्या तपासाबाबत न्यायालयानं नाराजी व्यक्त केली. तपास अधिकारी चैतन्या एस आणि सरकारी वकील चंद्रकांत बुधले यांनी गोपनीय तपास अहवाल न्यायालयाकडे सादर केला. तसंच विशेष सरकारी अभियोक्ता हर्षद निंबाळकर सुनावणीला हजर राहू न शकल्यानं सुनावणी तहकूब करावी असा अर्ज न्यायालयाकडे केला. मात्र समीरला न्यायालयात हजर करण्याचा आदेश पोलिसांनी डावलल्यामुळे न्यायालयाचा अवमान होत असल्याचा ठपका ठेवत पोलिसांना कारणे दाखवा नोटीस देऊ असं समीरचे वकील पटवर्धन यांनी सांगितलं. बंदोबस्तासाठी पुरेसा पोलीस फौजफाटा उपलब्ध होऊ न शकल्यानं समीरला न्यायालयात हजर केलं नसल्याचं बुधले यांनी सांगितलं. त्यानंतर खटल्याची सुनावणी 11 तारखेपर्यंत तहकूब करण्याचे निर्देश न्यायालयानं दिले. तसंच पुढील सुनावणीच्या वेळी समीर गायकवाडला न्यायालयात हजर करावं असे आदेशही दिले. ग्रामीण भागातल्या रिक्षाचालकांना परवाने द्यायला मनाई केल्याच्या विरोधात शिवनेरी रिक्षा संघटनेनं काल पुण्यातल्या प्रादेशिक परिवहन कार्यालयावर मोर्चा काढला. खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या मोर्चामध्ये सुमारे 200 रिक्षाचालकांनी भाग घेतला. परिवहन कार्यालयानं पुणे शहर आणि पिंपरी चिंचवडसाठी 3208 रिक्षा परवान्यांसाठी सोडत काढली होती. या सोडतीत नावं आलेल्या रिक्षाचालकांकडून आवश्यक कागदपत्र आणि 11,000 रुपयांचा धनादेश घेऊन मुलाखती घेण्यात आल्याचं रिक्षा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. त्यानंतर मात्र ही जाहिरात फक्त पुणे शहराच्या हद्दीतल्या रिक्षाचालकांसाठी असल्याचं सांगून परिवहन कार्यालयानं ग्रामीण भागातल्या रिक्षाचालकांना परवाने नाकारले असा आरोप संघटनेनं केला आहे. विदर्भाचा अनुशेष भरून काढण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील असून अर्थसंकल्पातही भरीव तरतूद करून विदर्भाच्या विकासाला सुरुवात केली असल्याचं वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलं. ते काल अकोला इथं एका कार्यक्रमात बोलत होते. अकोला विमानतळ विस्तारीकरण, कृषी विद्यापीठातल्या पशुवैद्यकीय महाविद्यालयात उत्तम तंत्रज्ञान आणि शहर रस्ते विकासासाठी तरतूद करण्यात आली आहे. अकोल्यासाठी 20 कोटी रुपयांचा पहिला हप्ता सरकारनं दिला असून आता 25 कोटी रुपयांचा दुसरा हप्ताही लवकरच देण्यात येईल असं ते म्हणाले.
एकेकाळी भाताचं कोठार असलेल्या पेण तालुक्यात दोन शेतकरी मत्स्य आणि कुक्कुटपालन व्यवसाय यशस्वीरित्या करत आहेत, त्याविषयीचा हा वृत्तांत.
पेण तालुक्यात भात लागवडीचं प्रमाण आता कमी होत असून तरुण शेतकरी भात शेती करायला तितकासा उत्सुक नाही. त्यामुळे भात शेतीला पर्याय शोधण्याची गरज निर्माण झाली आहे. त्यातूनच वढाव इथं राजेंद्र आणि विशाल ठाकूर या बंधूंनी भातापेक्षा जास्त उत्पन्न देणाऱ्या व्यवसायावर लक्ष केंद्रित केलं. या दोघांनी मत्स्य आणि कुक्कुटपालन व्यवसायाला सुरुवात केली. साधारणपणे 4 एकर जागेत त्यांनी 4 तळी खोदून त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लहान मासे सोडले आणि त्यांचं संगोपन केलं. उन्हाळ्यामध्ये माशांना मोठी मागणी असल्यानं या उभयतांना चांगलं उत्पन्न मिळतं आहे.
ॲक्च्युली शेतीमध्ये काहीच फायदा नाही. मच्छी व्यवसायात काही जरी उतरलं तरी त्यांचा फायदा आहे. कुक्कुट व्यवसायात उतरलं तरी पण त्यांचा फायदा आहे. तरी झाडाच्या पालींवर भाजीपाला लावला तरी, नारळ सर्व काही लावलं, फळभाजी फुलभाजी तरी त्यांचा फायदा आहे.
कुक्कुटपालन व्यवसायासाठी त्यांनी प्रीमियम कंपनीसोबत करार केला असून दरवर्षी ही कंपनी त्यांच्याकडून कोंबड्या विकत घेते. 120 फूट बाय 30 फूट अशी पोल्ट्री त्यांनी उभारली आहे. या दोन्ही व्यवसायात त्यांना यश मिळालं असून मत्स्य व्यवसायातून सुमारे 5 लाख तर कुक्कुटपालनाच्या माध्यमातून 3 लाख रुपयांचा नफा झाला आहे.
शेती व्यवसाय होतो 10 वर्षापूर्वी शेतीमध्ये काय इन्कम नाही, त्याच्यामुळं शेतकरी कंटाळले शेतीला आणि मी त्याच्यामध्ये कुक्कुटपालन आणि मत्स्य व्यवसाय सुरू केलं. त्याच्यामध्ये कुक्कुटपालनला मी बँकेतून लोन केलं 3.75 लाखाचं आणि कुक्कुटपालनमध्ये चांगला पैसा भेटतो.
पारंपरिक शेतीवर अवलंबून न राहता त्याला उत्तम पर्याय निवडून त्यातूनही चांगलं उत्पन्न मिळवता येतं हे वढाव इथल्या ठाकूर बंधूंनी दाखवून दिलं आहे.
माजी उपपंतप्रधान, ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी आणि सामाजिक कार्यकर्ते बाबू जगजीवनराम यांची आज 108वी जयंती. शोषित आणि वंचितांच्या उत्थानासाठी झटणारे बाबू जगजीवनराम यांचा जन्मदिवस देशभरात समता दिन म्हणून साजरा केला जातो. यानिमित्त उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, बाबूजींची कन्या मीरा कुमार यांच्यासह अनेक राजकीय नेत्यांनी नवी दिल्लीत समतास्थळी जाऊन पुष्पहार अर्पण करून बाबूजींना आदरांजली वाहिली. शोषितांच्या कल्याणासाठी संपूर्ण आयुष्य वेचणाऱ्या बाबूजींना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही ट्विटरवरून आदरांजली वाहिली आहे. छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या 316व्या पुण्यतिथीनिमित्त राज्यस्तरीय पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या पालखी सोहळ्याला आज पुणे जिल्ह्यातल्या पुरंदर किल्ला इथं प्रारंभ झाला. तुताऱ्यांचा निनाद आणि संभाजी महाराजांच्या जयघोषानं पुरंदर किल्ला दणाणून गेला. महिलांचं पथकही फेटे घालून आणि तलवारी घेऊन सहभागी झालं होतं. नारायणपूरपासून पालखी सासवडकडे रवाना झाली. उद्या पालखी वाघोली इथं पोहोचणार आहे.
हवामान. ठाणे आणि पालघर जिल्ह्यात आज काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस झाला. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सर्वत्र ढगाळ वातावरण असून कणकवली तालुक्यात काल रात्री मुसळधार पाऊस झाला. मुंबईतही ढगाळ वातावरण असून बोरिवली, मालाड, विरारसह पश्चिम उपनगरात आज पाऊस झाला. येत्या 24 तासात मराठवाडा आणि विदर्भात तसंच मुंबईत काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता असून उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रध्वजाचा अपमान झाल्याप्रकरणी कारवाई करण्याच्या मुद्द्यावरून विधानसभेत आजही प्रचंड गदारोळ. घनकचरा व्यवस्थापनासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही, नगरविकास राज्यमंत्री रणजित पाटील यांची विधान परिषदेत ग्वाही. अनुसूचित जाती, जमाती आणि महिलांमध्ये उद्योजकतेला प्रोत्साहन देणाऱ्या स्टँडअप इंडिया मोहिमेचा पंतप्रधान आज करणार शुभारंभ. आज जाहीर झालेल्या पतधोरणात रेपो दरात 0.25% कपात करत रिझर्व्ह बँकेचा सर्वसामान्यांना दिलासा. भीषण पाणी टंचाईग्रस्त लातूरला मिरजेहून रेल्वेनं पाणी पुरवठा करण्याची तयारी पूर्ण झाल्याची एकनाथ खडसे यांची माहिती. ताशी 160 किलोमीटर वेगानं धावणाऱ्या भारतातल्या सर्वात वेगवान गतिमान एक्सप्रेसचा झाला शुभारंभ. आणि शोषित आणि वंचितांच्या उत्थानासाठी झटणारे बाबू जगजीवनराम यांना जयंती दिनी आदरांजली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.